स्टार्ट.
नमस्कार, तुम्ही पाहतात क्राईम न्यूज इंडिया. तर सध्या आमचं क्राईम न्यूज इंडिया ह्या लाईव्ह सॅटेलाईटचं आज उद्घाटन होतं ऑफिसचं आमचं. तर आमच्याकडं क्राईम गुन्हे शाखा याचे ACP Mane sir आमच्या ऑफिसला उद्घाटनासाठी शुभेच्छा देण्यासाठी आले. तर सर, एक दोन शब्द थोडंसं बोला.
आपला होतकरू सागर खंदारे आमचा नेहमीच मित्र आहे. गेले 4-5 वर्ष झालं आम्ही भेटतोय आणि त्याच्या कामाचं नेहमीच करावं असं कौतुक असतं. तो क्राईम न्यूज इंडिया चॅनल चालवतो. त्या चॅनलमधून त्यानं खूप चांगल्या प्रकारे काम करत आहे आणि त्याला कुठलंही चॅनल चालू करताना किंवा कुठलंही काम करताना एखादं ऑफिस असणं गरजेचं असतं आणि आज त्याचं ऑफिस एकदम शहराच्या प्राईम लोकेशनमध्ये होतं आहे, मॉलमध्ये होतं आहे, चांगले हे मिळालेलं आहे. आणि या ठिकाणाहून आता तो आमचाच मित्र, आमच्या तालुक्यातला जवळचा आमचा व्यक्ती आहे आणि तो पुढं जातोय ह्याचा आम्हाला खूप अभिमान आहे. आणि त्याचं क्राईम न्यूज इंडिया चॅनल एकदम खूप चांगलं चालावं आणि तो चालवेल अशी आम्हाला खात्री पण आहे आणि त्याला आम्ही खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांची अशीच भरभराट होईल. आणि आपल्या सोलापूरमध्ये जे आज त्यांना क्राईम ACPला म्हणून तर त्यांना बोलवलं असं मला वाटतंय की क्राईममधलं जे जे काय आहे आपल्या सोलापूरमधून ते वाईट त्यांना काढण्याची एक चांगली कला आहे. तो आपल्या सोलापूरचं जिथं जिथं काय क्राईम घडतोय त्या ठिकाणी तो काढून जनतेसमोर मांडून, प्रशासनासमोर मांडून त्यात सुधारणा करून घेण्याचा प्रयत्न करत आहे. हे खरंच कौतुकास्पद काम आहे आणि यात त्याला सुयश लाभो अशी मी शुभेच्छा देतो.
ठीक आहे सर, तर आपण माहिती दिल्याबद्दल सर धन्यवाद. आता ठीक आहे सर, तर आपण क्राईम न्यूज इंडियाला जे शुभेच्छा दिला तुम्ही, तुमचा वेळेत वेळ काढून आला, त्याबद्दल आमच्या क्राईम न्यूज इंडियाची समस्त जी टीम आहे हे आभार आहे सर.